हो का मित्रांनो, आजच्या आपली इकडं अशी देवपूजा आहे आणि आज आपण देवपूजा केली इथं देवारा आणि इकडच्या साईडला बसवले आहेत गणपती बाप्पा. तर असं डेकोरेशन केलंय वरचं, साधंच केलंय कारण गौरी पण बसव गौरी पण बसवणार आहेत ना, पलीकडच्या घरात बसवणार गौरी. मग असं गणपती बाप्पाचं आपलं डेकोरेशन आहे. आणि इकडं खाली खालचं नाही एवढं खास, पण वरचं जरा मला तर छान वाटतंय. खालचं नाही एवढं खास, खाली चुरमुळ्या लावल्या जरा. साधंच केलं, अजून डेकोरेशनचं लय सामान आहे पण गौरीला लागणार आहे. आणि मग गौ इथल्यापेक्षा तिथं जरा जास्तच करू, कारण गौरी दोन तीनच दिवस असतात. आणि का तर आपलं असं गणपती बाप्पाचं आज आगमन झालेलं आहे आणि आज आपली अख्खी मिळून देवपूजा अशी आहे. तर कशी वाटली देवपूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर म्हणजे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा आणि नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा. तर आता बघू मम्मीचं त्यांचं तिकडं काय चाललंय, काय चाललंय?
बसलोय निवांत, आजच्या दिवस निवांत.
निवांत बसलाय. हम्म. इकडं
इथं भाकरी भाजती बाळा. गवारी शेंग झाली, भाकरी झाल्या. आणि जरा गणपती इथं बसू तिथं बसू, त्याच्यामुळे वेळ लागला.
आणि आमच्या आजीनं आजीच कामालाच केली. आज गणपती बसवायच्या तर आमच्या आजीनं आज रोजची देवपूजाच केली नाही. आजी तर नाही करत, पण दीदी करती.
देवपूजा मी रोज करत नाही, त्याच्यामुळे माझ्या ध्यानातच नाही.
आणि आज दीदी गेली तासाला. मला प्रॉब्लेम असल्यामुळे मला काय देवपूजा करायची नाही.
उद्या पण आहे, आता उद्या देवपूजा करून जाणार आहे.
आणि आजीनं काय दिवसभर देवपूजाच केली नाही.
देवपूजा मी करत नाही, त्याच्यामुळे माझ्या आठवणीतच नाही. कारण माझ्या ध्यानातच नाही, मी देवच पूजत नाही आज बरेच दिवस झाले. पहिलं कसं.
दीदी दाखवते आपल्याला गौरायांच्या साड्या.
तर जवळ येऊन दाखवते. मग ही ना खाली ठेवते, परत खराब होतात. काश आहे.
काय गौरायांना साड्या घेतल्या तर आम्ही नाही घेतलेल्या, पण दीदीच्या मोठ्या चुलतीनं घेऊन दिल्या ते. गौराया झाल्यावर त्यांचे त्यांना देऊन टाकायच्या.
हम्म.
गेल्या वर्षी ठेवलेले मला एक आणि बारक्या आंटीला एक दिली. ती ह्या वर्षी त्यांचे त्यांना न्यायच्यात माघारी, गौरायांसाठी घेऊन दिल्यात.
हम्म.
मी घेणार होती पण त्यांना आधीच घेऊन दिली त्या.
मग ही एक आणि ही जरा भारी आहे, गोंड आहेत ना ह्याला.
हम्म. ते दरवर्षी उलट त्यांना घेऊन तिकडून देण्यापेक्षा कसं दिदी दाखवते तुम्हाला आता पदर कसा आहे खोलून काय.
काय असं काय नसतं.
थांबा इकडून दाखव.
आमच्या आईच्यात गौरा होत्या मग काय त्यांना दरवर्षीच नव्हते नवीन साड्या घेत. आपल्या यायच्याच या असत्यातच की घरात माणसांच्या, तीच नेसवायची. पहिली काय परिस्थिती एवढी होती, आता झाल्या ती माणसांचं चोच. देव नाही म्हणत मला असलंच पाहिजे, मला पाच हजाराच पाहिजे, दहा हजाराचंच पाहिजे. हौसला मोल नाही म्हणत्यात, तसलं काम आहे. आता आमच्या आईच्यात पहिले काय गरीब परिस्थितीच होती की अजून पण गरीबच आहे.
छान आहे ना, मला लय आवडली, भारी आहे.
असत्याल तशा आपल्या नेसावत्यात. इथंच लय आमच्या या गावालाच लय नाटकं चालू आहेत. नव्या साड्या नामकन तमकन बसवत तर नाही, शास्त्र तर कुणालाच कळत नाही, अर्ध शास्त्र सगळ्यांना कळतं. कशाला एवढी खोलली?
घडी घालायला लागल ना, त्याचा पदर दाखवत होतो, भारी होत त्यामुळे जरा. आता ही नाही एवढी मला पोपटी आहे लय ही होती, पण फिक्कट कलर आहे ना. आणि आतमध्ये पण मम्मीच्या आणि त्यांच्या आहेत अजून. थांबा तुम्हाला हे करून दाखवतो. ती घडी घालते आधी. आणि
ती ठेवून ये घरात तशीच दिवाणवर, मग घडी घाल.
का तर अशी ही साडी आहे.
आणि ह्या सगळ्या साड्या आहेत आजीच्या, आपल्या नाहीत. ते आहेत पुण्याच्या आणि ह्या आहेत आजीच्या. आपण मोकारच बिल भाडं भरायला आहे.
मग काय
मी माझ्या आणणार आहे आता मला मला नेसायला.
इकडं इकडं बसणार लय असं तोंडावर हे होतंय.
मी मला ना आणणार आहे आपलं स्वस्ताई मुक्ताई मधनं.
एवढे तीन आहेत आणि अजून एक आहे, अजून एक आहे आतमध्ये.
आपण लय भारी घालायसारखं पण नाही
नंतर ना आता नको, नंतर ना दाखवते.
का. आता एकच कशाला ठेवते दाखवायची.
नको बाय. बरं हो का बघा, ही जरा मला बरी वाटते काय. हो का आता ही एक, ही एक, ही एक आणि ही एक.
कशा आहेत आजीच्या साड्या, भारीत का? त्यात ब्लाऊज आहेत काढ की बाहेर. कसले कसले फॅशन डिझाईन शिवणं, फॅशन डिझाईनचा क्लास केलाय ना, कसं कसं शिवल्यात बघू. ही कधी हे बहिणीनं आणलेला गेनमाळीला पोशाख आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज शिवून दिलाय.
हम्म
मला नाही आवडत ती कोपरापर्यंत बाहेरचा ब्लाऊज, मी घालूशी पण नाही वाटत.
ये इतूसा क्यूट हुआ है फॅशन.
काय माहिती बाई, आता आपल्याला काय कळतं, या फुकाट मिळाय ते मिळाय ना, अजून स्वस्त मागायचं राह. त्या कुठं पैसे द्यायला लागतात तवा, म्हणून दिलं ते दिलं, ना असलं तसलं म्हणतात. पण फक्त म्हणलं बाई लांब बाहेर शिवून नको, मला नाही आवडत तसलं घालाय. मग ते दुसरं आहे की अजून एक ते हिरव्या कलरचा, तो मला वाटतं माझ्याच ह्याचा आहे हो.
नाही नाही नाही.
ही गेनमाळीच्या साडीवर आहे, मग आपण घरी घेतल्या त्या बाह्या मामाच्या घेतल्या त्या.
हा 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 हा, कारण ती तो अशाच कुठल्या तरी ब्लाऊज वरती घातलेला बघ. बरोबर दिसतंय पण बरोबर.
हे काय ते गेल्या वर्षी गौरायांच्या साडीवरच्या गुला गुलाबी ब्लाऊजवर. आणि हे दोन्ही आवडल्यात, ब्लाऊज आवडले मला, त्या साड्या पण मनापासून आवडतात, त्या नाही देणार मी कुणाला.
हा कुठल्या
आणि ही हिरवा पीस कशाचा आहे?
ते ह्याच आहे.
कशाचा आहे तो हिरवा पीस? हा त्या साडीचा असेल.
हा ह्याच्यात हा हो अगं बरोबर हो.
नाही नाही त्या साडीचा.
हा काही हो ह्या साडीचा आहे.
आणि हो की तर ही हिरवा आहे ना, तो असेल त्या घरातल्या साडीचा बहुतेक.
हम्म हा
हा आता का ती आहे त्या साडीचा.
हा खक बरोबर हो इथं पण.
काठ आहेत ना.
हम्म
आणि हे चार आहेत ह्या साड्यांमधलं.
आमच्या आजी लय हवाई साड्यांचा पहिल्यापासूनच लय लागतं. मला नाही बाय आवडत. मला आपलं दोन असल्या ना नेसायला, दोन फाटल्यावर दोन घ्यायच्या. या मला नाही लय हवं साड्याचं, पुढं जात पण नाही, घालायचे कशाला. पण आमच्या आजीला लय हा आजीला लय आमच्या आवडत्यात
झाकून ठेव ना ते,
का नाही
साड्या लय.
ठेव की झाकून.
गरम आहे अगं.
अगं गरम आहे इटल दिदे. मग अशी साड्यांची शॉपिंग आता यंदाच्या वर्षी त्यांच्या घेतल्यात, आता पुढच्या वर्षी आपल्या आपणच आणायच्या आणि आपल्या आपणच घालायच्या, कोणाला द्यायच्या नाही, कोणाच्या आणायच्या नाही.
ठेवलंय.
तर त्यांची इच्छा होती म्हणून त्यांना दिली त्यांना. ज्यांची इच्छा होईल. आता बारक्या आंटीची कधीच कशाची इच्छा होत नाही, ते काय कधीच देत नाही. आजीवाने तिची इच्छाच मेली, <laughs> कशाची इच्छा.
हो का तर मैत्रिणींनो, तर आता जेवायला घ्यायचं आहे आणि मी आले इकडं म्हणून तुम्हाला दाखवते. आपला गणपती कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye. आणि आमचं गणपती कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की म्हणजे नक्की सांगा. Bye bye.